नमस्कार. आपण जर कोकणामध्ये प्रॉपर्टी घेण्याच्या प्लॅनमध्ये आहात तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत एक रिअल लाईफ एक्झाम्पल, कशा प्रकारे आपण एखादा चुकीचा प्लॉट घेतला की त्रास सहन करावा लागतो आणि त्याच अनुभवातून आपण काय मुद्दे घ्यावेत जेणेकरून आपल्याकडून अशी चूक होणार नाही, यावर देखील आपण पॉईंट टू पॉईंट माहिती घेणार आहोत. आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बटन ऑन करून जरूर ठेवा, जेणेकरून पुढे अजून अशा प्रकारे व्हिडिओज केले जाणार आहेत त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. स्वर्गासारखे सुंदर असे आपले कोकण. माणूस इथे एकदा आला की इथलाच होऊन जातो, पण काहींना खूप उशिरा लक्षात येते सुंदर तर हे निसर्ग आहे, माणूस हा तर सगळीकडे सारखाच आहे. इथे पहा, हे एका टू बी एच के बंगल्याचे पंधरा वर्षापूर्वी घर बांधताना बांधलेले सेप्टिक टँक आहे, म्हणजेच संडासची टाकी. ती पाठीमागून कोसळली आहे. कोसळण्याला कारण काय हे आपण जाणून घेऊ. त्यासाठी आपल्याला या जागेच्या आधी बॉर्डर पाहावी लागेल. या जागेची एका साईडची बॉर्डर इथून सुरू होते आणि इथे येऊन ती संपते. तुमच्या जर लक्षात आले असेल तर बॉर्डरच्या बरोबर लागूनच मागे भात शेती केली जाते. यावर त्या मागील शेतकऱ्याने असे नियोजन करणे गरजेचे होते, जिथे माती कोसळण्याची शक्यता आहे तिकडे मेर व्यवस्थित उंच करणे गरजेचे होते. मेर म्हणजेच शेतीला केलेली बॉर्डर. तर इथे तुम्ही बघू शकता तसं काहीही केलं गेलं नाही. बरं, हा झाला एक इश्यू. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे इथे पाणी तुंबून सेप्टिक टँक भरू नये म्हणून येथील घरमालकाने पुढे जाऊन पाणी जाण्यासाठी मेर फोडली, तर शेजारी राहणाऱ्याने ती गुपचूप मेर पुन्हा बंद केली. यावर झाले काय तर नेमका मुसळधार पाऊस सुरू झाला, पाणी तुंबले आणि सेप्टिक टँकच्या दिशेने पाणी वाहू लागले. सेप्टिक टँकच्या मागील माती अजून ढासळली आणि सेप्टिक टँक पूर्ण भरून वाहू लागली. इथे तुम्ही बघू शकता इमारतीचे दोन्ही खांबे देखील जवळच आहे, तेही कोसळण्याची शक्यता आहे. आता तुम्हाला तिसरा प्रॉब्लेम दाखवतो. त्यासाठी आपल्याला या प्लॉटच्या दुसऱ्या कोपऱ्यात जावे लागेल. या जागा मालकाने मागच्या शेताचे पाणी आपल्या जागेतून सोडायला मुभा दिलेली आहे, त्याचा वापर मात्र ते दरवर्षी करतात. पण इथे देखील दुसऱ्या बाजूचा शेजारी आपल्या जागेमध्ये पाणी येऊ नये म्हणून गुपचूप येऊन अजून मोठ्या प्रमाणात मेर फोडून जातो, ज्यामुळे पाण्याचा संपूर्ण प्रवाह मोठ्या प्रमाणात इथून वाहू लागतो. यामुळे संपूर्ण जागेमध्ये पाणी भरते, ज्याचे पिण्याचे पाणी गढूळ होते. खूप पाणी सोडल्याने ही विहीर देखील ढासळण्याची शक्यता वाढते. हा प्रॅक्टिकल व्हिडिओ करण्यामागे एकच हेतू आहे, तो म्हणजे तुम्हाला यातून आयडिया देणे की चुकीची जागा घेतली की काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आता आपण हे जाणून घेऊ की या उदाहरणांमधून आपण काय घ्यायचे जेणेकरून आपण कष्टाने कमवलेले पैसे चुकीच्या ठिकाणी लागून आयुष्यभर त्रास भोगू नये.
नॉर्मली लोक उन्हाळ्यात जागा पाहायला जातात, ते ठीक आहे, पण मी म्हणतो कोकणात जागा घेण्याचा प्लॅन असेल तर एका साईटवर तीन व्हिजिट आवश्यक आहे. पहिली भेट तुम्ही उन्हाळ्यात किंवा पावसाच्या सुरुवातीला करू शकता, दुसरी मध्य पावसाळ्यात म्हणजेच ऑगस्ट सप्टेंबर दरम्यान, आणि तिसरी भेट म्हणजे रात्रीची करणं गरजेचं आहे. पावसात तुम्हाला त्या प्लॉट आणि एरियाची खरी माहिती कळते. तिथे पाणी किती साठते, चिखल किती होतो, तुम्हाला जागा कन्व्हिनियंट आहे की नाही याची माहिती तुम्हाला मिळते. रात्री एक व्हिजिट यासाठी की पावसाळ्यात खास करून रात्रीचा हा एरिया कसा वाटतो ते पाहायला. यावर तुम्हाला ती जागा तुमच्या योग्य आहे की नाही याची माहिती मिळेल. शेळीची जमीन घेणे शक्यतो टाळा. शेळीची म्हणजे जिथे खूप पाणी साठते किंवा भात शेती केली जाते किंवा खोलवर असलेली जमीन. तुम्ही कोणत्या कम्युनिटीमध्ये घर जागा घेताय हेही खूप महत्त्वाचे आहे. जागा निश्चित करण्याआधी जागेच्या शेजारील जागा कोणाची आहे माहिती घ्या. कोणी राहत असेल तर जरा भेटून चार गप्पा गोष्टी मारून नक्की या. सामान्य व्यक्ती शक्यतो लोन करून घर बांधायला घेतो, पण तो चिऱ्याच्या कंपाऊंडबद्दल विचार न करता टेम्पररी कंपाऊंड करतो. इथेच मोठी चूक होते, कारण होम लोनचे हप्ते भरण्यात निम्मे आयुष्य निघून जाते. त्यामुळे कंपाऊंड करायला वेगळा खर्च करणे राहूनच जाते. मी तर म्हणतो जागा घेतलात की अगोदर कंपाऊंडवरती खर्च करा, नंतर घर बांधा. ऐंशी टक्के प्रॉब्लेम्स तुमचे इकडे सॉल्व्ह होऊन जातील. जाता जाता एक बोनस टिप घेऊन चला. जेवढ्या स्वस्तातली जागा घ्याल, अर्थात मार्केटपेक्षा कमी असलेल्या रेटची जागा, तेवढ्याच जास्ती गैरसोयी असू शकतात, याचे नेहमी भान ठेवून चला. तुमचे काही असे अनुभव असतील तर कमेंटमधून जरूर इतर मंडळींशी शेअर करा. I hope तुम्हाला हा प्रॅक्टिकल व्हिडिओतून काही मार्गदर्शन मिळाले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि नवीन प्रॉपर्टीच्या शोधात असणाऱ्यांना ही माहिती जरूर शेअर करा. धन्यवाद.